नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आगामी होणाऱ्या पोलीस भरतीची नियोजनबद्ध लेखी परीक्षा व ग्राउंडची तयारी कशी करावी याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, पाहू जे की आगामी होणारी पोलीस भरती आणि या पोलीस भरतीमध्ये जर यश मिळवायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळणार आहे. बघा, आगामी पोलीस व्हायचं आहे, तुमच्याकडे जवळपास 4 महिने बाकी आहेत असं पकडून चला. किती? 4 महिने बाकी आहेत. मुंबईला, पुण्याला पोलीस भरतीचा फॉर्म भरत असाल तर 4 महिने तुमच्याकडे अजून शिल्लक आहेत. या 4 महिन्यामध्ये अभ्यास कसा करावा पोलीस भरतीचा, लक्षात घ्या. पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही सध्या ग्राउंडला किती वेळ देता हे मॅटर करतं. सध्या वेळ ग्राउंड करता हे खूप महत्वाचं आहे. मी म्हणेल कोणताही 2 तासापेक्षा जास्त वेळ तुम्ही ग्राउंडवर घालवू नका. का? 1 तास ग्राउंड आणि 1 तास टाइमपास, 4-5 तास आपण जर ग्राउंड राहत गेलो तर आपली एनर्जी सुद्धा लॉस होणार आहे आणि दुसरा म्हणजे आपल्याकडून अभ्यास होणार नाही. ते नियोजन जर आपलं चुकलं तर आगामी काळामध्ये आपल्याला परीक्षेमध्ये मार्क कमी येऊ शकतात. या कारणास्तव तुम्ही ग्राउंडवर कमीत कमी वेळ घालवायचा आहे, म्हणजे 2 तास एक्झॅक्ट टाइम, जेवढा ग्राउंडला आपल्याला वेळ लागतोय तो टाइम आणि एखादी तास आपण इतर चर्चा किंवा मोटिवेट होण्यासाठी किंवा शिक्षकांचं ऐकण्यासाठी थांबू शकता. पण तुम्हाला अजिबात जास्तीचा वेळ घालवायचा नाहीये ग्राउंडवर गेल्यानंतर, हे डोक्यात ठेवा. पहा, त्यानंतर तुमच्याकडे विषय आहेत 4, त्याचा अभ्यास कसा करावा? मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. विशेष करून सामान्य ज्ञानचा अभ्यास कसा करावा मी थोडक्यात सांगतो. यापुढे त्याच्यावर फोकस करा, तुम्हाला हा विषय जवळपास 20+ मार्क मिळवून देणार आरामशीर. या विषयात तर आपल्याला आउट ऑफ मार्क आलेच पाहिजेत. हे 3 विषय जर विचारात घेतले, तुमचा मॅटर काय करतो रे? सराव. काय मॅटर करतो? सराव मॅटर करत असतो. फॉर एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर सराव नसेल तर या 3 विषयात जर मार्क आले नाहीत तर आपण पोलीस होणं अवघड आहे. आता बरेच विद्यार्थी सांगतायत सर 70 ते 80 लेखी आहे, आणि ग्राउंड आहे 45. होईल का माझं असं सांगता येणार नाही तुम्हाला. त्या सिच्युएशनला तिथं तुम्ही कसं रिॲक्ट होता, वर्षभर मेहनत केलेली तुम्ही कशी फळाला आणता त्याच्यावर मॅटर करत असतो आणि ही रियालिटी आपल्याला ऍक्सेप्ट करावी लागतेच. आता 4 महिन्याचा वेळ आहे म्हटल्यानंतर जवळपास आपल्याकडे या 4 महिन्यामध्ये 120 दिवस आहेत. दिवसभरामध्ये 6 तास अभ्यास आणि 2 तास ग्राउंड हे शेड्यूल तुमचं रासलंच पाहिजे. आणि शेड्यूल मध्ये तुम्ही रोजचं रोज काय करता हे लिहून ठेवत चला मित्रांनो, लक्षात घ्या. रोजच्या रोज काय करता, कोणत्या गोष्टीला जास्त महत्व देता, कोणत्या गोष्टीला कमी महत्व देता, याच्यावर फोकस करणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्यासारखं माझ्यासारखं एक चॅनल, माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी डायव्हर्ट होत असेल तर मी डायरेक्टली तुम्हाला तिथे जवळ आणू शकतो. पोलीस भरतीमध्ये आपलं मोटिवेशन प्लस गणिताचे व्हिडिओ आपण वेळोवेळी घेत असतो, त्यामुळे आपल्या चॅनल फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. त्यानंतरचा दुसरा मुद्दा लक्षात घ्या, तुम्ही आगामी काळामध्ये पोलीस भरतीमध्ये लक्ष ठेवा, पोलीस भरतीमध्ये टाइमपास हा विषय आपल्या आयुष्यातून काढून टाका. हे 4 महिने टाइमपास अजिबात करायचा नाही. चर्चा ही तुमची फक्त अभ्यासाची आणि ग्राउंडची झाली पाहिजे, तर आणि तरच आपण पोलीस होऊ शकणार आहोत, हे डोक्यात ठेवा मित्रांनो. त्याच्याशिवाय तुम्हाला हे पद मिळवणं एवढं सोपं नाहीये. ठीक आहे, आता मुद्दा आहे सर ग्राउंड कधी चालू होतील? मित्रांनो निवडणुकीमध्ये ग्राउंड अजिबात होणार नाही, लक्षात घ्या. निवडणूक आहे, ग्राउंड अजिबात होणार नाही, त्यामुळे या निवडणुकीचं नियोजन करूनच ग्राउंड होतील. शक्यता वाटते थोडीफार, कमी शक्यता आहे, शक्यता वाटते थोडीफार. काय आहे, जे की तुमचा छोटा जिल्हा आहे, कमी अर्ज आले ते पटकन त्या जिल्ह्याचे ग्राउंड होतील. पण मुंबई शहर, ठाणे शहर किंवा महानगरपालिकेच्या निवडणूक असल्यामुळे त्या शहरातील निवडणुकीच्या कारणास्तव ग्राउंड तात्काळ घेणं शक्य नाहीये आणि एक एक महिना ग्राउंड चालत असतात. पुणे असू द्या, पिंपरी चिंचवड असू द्या, त्यानंतर मुंबई शहर असू द्या, ठाणे शहर असू द्या, नवी मुंबई शहर असू द्या, ठाणे ग्रामीण असू द्या, हे नागपूर शहर असू, या शहरामध्ये फौजफाटा जास्त लागत असतो. या कारणास्तव ग्राउंडसाठी जे काही पोलीस असतात ते गुंतवू शकत नाहीत. त्यामुळे गाफील तर राहू नका, पण निवडणुका झाल्यानंतरच ग्राउंड होईल. आणि निवडणुका होणार आहेत मित्रांनो 31 जानेवारी पर्यंत फायनल, मग फेब्रुवारीमध्ये तुम्हाला ग्राउंडला सामोरे जायचं आहे. पण हा 8 तासाचा फॉर्म्युला तुम्हाला विसरायचा नाही. या 8 तासामध्ये कायम डोक्यात ठेवा, 2 तास ग्राउंड, आणि 6 तास अभ्यास. मन लावून अभ्यास 6 तास केला तर बस झालं. 2 तास ग्राउंड, 6 तास अभ्यास. उरलेल्या वेळात फॉर्म्युला बघा, 8 तास झोप, 8 तास इतर कामे, जॉब वगैरे सगळं काय असेल ते तुम्हाला तुमच्या बिझी शेड्यूल मध्ये, आणि 8 तास तुमच्या करिअरसाठी देणं महत्वाचं आहे. हा जो काही त्रिकोण आहे, हा त्रिकोण तुम्हाला कायम लक्षात ठेवायचा आणि ही मेहनत म्हणजे पोलीस होणं म्हणजे 20% आहे. भविष्यामध्ये आपल्याला काटेकोर नियमानुसार डिसिप्लिन ने राहून या महाराष्ट्र शासनामध्ये एंट्री करून जनतेची सेवा करायचं हे बॅक माइंडला सांगून ठेवा आणि ते सर्वात जास्त मोटिवेशन देणारं असतं. त्यामुळे तुम्हाला आगामी काळामध्ये कसलीही समस्या असेल, कोणत्याही विषयाची समस्या असेल तर माझा हा संपर्क क्रमांक आहे, संपर्क साधू शकता. माझे आडनाव पुंडे सर आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही पुंडे सर या नावाने संपर्क क्रमांक सुद्धा सेव्ह करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा इतर कॉल सुद्धा करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.